हे बघ, आजी अय कशी दिसते तू बघ, छान दिसती. ए हसती ती, हसती. हो माझ बाबू. काढलं ना तिची ऑक्सिजनची मशीन आहे. म्हातारपण खूप अवघड आहे, खूप अवघड. आम्ही तरी म्हणजे आम्ही डोसा आणि सांबर आणि चटणी खाल्ली, पण तिला ते दिलं, तिने ते सुद्धा नाही खाल्लं, तिला त्याची सुद्धा उलटी झाली. मग फक्त तिला ॲपल ज्यूस बनवून दिलेला, त्याच्यात पण दूध नव्हतं, डॉक्टरने तिला दूध नाही द्यायला सांगितलंय. मग त्याच्यात काय थोडीशी मी साखर टाकलेली आणि ॲपल आणि पाणी टाकलेलं, बस, त्याच्यापेक्षा जास्त काहीच नव्हतं टाकलं, कारण तिला डॉक्टरांनी नाही सांगितलं. आणि ते पण मी गाळून दिलं का आता ती पिईल, ती ते पण पित नव्हती, पण तिला जबरदस्ती दिले, कारण तिच्या अंगात मग काही एनर्जीच राहणार नाही ना, म्हणून. बाबड्या बघ तू बघ, सुंदर सुंदर अति सुंदर कशी ग दिसते माझी बाबू आहे. ये हसीना बडी सुंदर सुंदर है ना, सुंदर आहे ना तू तर बघ. झोपू का इथं मी? आत्या आणि आजीचं काहीतरी संवाद चालू आहे. ती म्हणते मी तुला चहा देऊ का, मी एकदम हळू बोलते. त्यांचं काय ऐकू पण येत नाही काय बोलतात त्या दोघी जणी. काय म्हणते ती?
ती मला पानसट चहा कर, एवढी मोठी चहा पत्ती टाक, दूध टाक.
हा म्हणजे चहापत्ती जास्त टाक आणि साखर.
हा, पानसट चहा, साखर नको टाकू, 2-3 दाणे टाक असं.
अच्छा ओके. एवढ्या वेळ मी आंघोळच नव्हती केली, आजीजवळ सगळा टाइम चाललाय, तिला खायला भरवा, त्याच्यात ती खात नाही. तिला आता आम्ही बोलतोय दोघी जणी, मी आणि आत्या, की थोडंसं चालवून बघायचं, ती बोलते मला काय चालायचंच नाही. म्हणजे तिला इतकं बोलता पण येत नाही, तिच्या ॲक्च्युली तिने काही खाल्लेलं नाही ना, त्याच्यामुळे तिच्या अंगात काहीच शक्ती नाहीये. आम्हीच आमच्या परीने ट्राय करतोय थोडंफार काहीतरी करण्याचा, बाकी काहीच नाही. आता मी पहिले फ्रेश होते, कारण सॅटर्डे संडे सुट्टी आहे, त्याच्यामुळे ना बरेच पाहुणे तिला भेटायला येत राहतात आणि असं बरं नाही वाटत, म्हणून आवरते.
आता जस्ट माझी आंघोळ झाली आहे आणि केस म्हणजे एव्हरी सॅटर्डे संडे मी विकेंडला हेअर वॉश करते. सो आता हेअर वॉश करून बसले, पण माझं खूप डोकं दुखतंय, का तर ना हेअर वॉश नंतर माझं डोकं कायम दुखतंच, म्हणजे ती लवकर केस सुकत नाहीत ना. आणि ऑल्दो तसंही माझं आधीपासून डोकं दुखत होतं, मला आता थोडंसं ताप आल्यासारखं पण वाटतं. आजीसोबत मी पण आजारी पडते, मला आता असं वाटायला लागलं. घरात ऑलरेडी एक आजारी पेशंट आहे आणि आता जरा आम्ही सगळे निवांत बसलोय, का तर अजून कोणी पाहुणे आलेले नाही आहेत. अदरवाईज काल तर इतकं घर भरलेलं होतं. आम्ही रात्री 10:30 किंवा 11ला जेवलो, इतके पाहुणे होते घरात. आता आणि नेमकी पाहुणे इव्हिनिंग वगैरे झाली ना तेव्हाच येतात, मग जास्तच अजूनच हे होतं.
आता 3-3:30 वाजलेत. आजीला जरा डाळिंबाचा ज्यूस बनवून देते, कारण तिला काही खायचं नाही आहे. म्हणजे ती ॲक्च्युली काही खातच नाही ती, म्हणजे तिला ना असं इथून गिळताच येत नाही आहे. म्हटलं आता डाळिंबाचा ज्यूस बनवून द्यावा. आत्याने मगाशी डाळिंब कुठेतरी फोडून ठेवले होते, मग आता ज्यूस बनवते आता तिच्यासाठी.
ज्यूस बनवून देते तिला. तिच्या नादात मलाच बरं वाटत नव्हतं. काय काय जागी जागी झाली का आता? <laughs> तिचं ग्लास आहे तिथं. एवढं पूर्ण टाकलं आम्ही. I think थोडंसं पाणी ओतायला पाहिजे. हां, आता जरा बेटर झालाय. तिला एकतर काही खाता पण येत नाही, अडकलं की ती डायरेक्ट ते सगळं बाहेर काढते. ग्लासमध्ये ना ज्यूस गाळते, ते बेटर आहे तिच्यासाठी. तिला गाळून दिलं ना म्हणजे अडकायचं पण नाही. अर्धा ज्यूस झाला आहे, कपात घेते. हे बघा, एवढा ज्यूस झालाय, पण मला कळत नाही पिंक कसं झालंय. माझ्या बाबांच्या टायमाला जेव्हा आम्ही करायचो ना डाळिंबाचा ज्यूस, तेव्हा रेड कलरचा व्हायचा. आता असं का होतंय, असं का होतंय? बघू आता ती पिते की नाही पिते. थोडीशी टेस्ट करून बघते कसं लागतंय. एकदम एकदम एवढंसं पाणी ॲड केलं मी, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात पाणी ॲड नाही केलं, पण छान लागतं.
उठवू का जरा? अयो, उठा, चल ग.
उलू हा माझ्या इथं घ्यायचं.
मांडी उठवू का?
हा, इकडं आण. 2 मिनिट.
मागं सरकू.
हा.
लगेच मला टाकून दे.
धर. काय नाही, फक्त डाळिंबाचा ज्यूस आहे.
त्या चमच्यान नको, चमच्यान नको. हा, थांब तू.
धर पे. काहीच नाही टाकलं, साखर पण नाही, निव्वळ डाळिंब आहे.
काय नाहीये, साखर नाही, निव्वळ आहे ना.
पे मग आणि तुला तरतरी येईल तुला,
तरी येते आहे ना.
तरतरी येते. बाबाला नाही का आपण हेच द्यायचो. धर धर. व्हॉट?
नाही बरोबर.
नाही नाही नाही, अगं थांब थांब, एवढं पी, एवढं पी,
अगं तेवढं खायचं, तेवढं तेवढं प्यायचं बाई, तू काहीच खात नाही.
एवढं पी, एवढं पी.
मी गोळ्या दिल्या तुला. अगं घे थोडं, घे घे थोडं.
काय होत नाही ग.
काय होत, थोडं थोडं थोडं, काय होत नाही.
थोडं पी, थोडं पी, थोडं पी.
ज्यूस येते काय, दूध आहे काय तेव्हा?
तू नीट पिईनाच ग.
दे नीट, दे नीट. खाली नाही जात, खाली नाही जात.
थोडस, थोडं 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 पी.
थोडं थोडं बाई, थोडं थोडं.
लय नाही, थोडंच आहे, थोडंच आहे, एवढंच राहिलंय.
नाही जात.
येत नाही.
हो, खाली जायचं.
हा
खाली खाली. थांब.
अगं एवढं पिऊन घे ना. तिला पाणी दे ग थोडस. खूप पाहुणे आलेत आजीला भेटायला. हॉलमध्ये सगळे पाहुणे बसलेत. थोडंसं दाखवते तर त्यांच्यासमोर मला जास्त व्हिडिओ घेता येत नाहीये. वर्षाताई आले, आजी, मामी, त्यांची मुलं, दादा, पप्पा. यू तो माझाच व्हिडिओ पाहतोय बघ. अय छोटू,
ए छोटू,
अय छोटू, जा त्याला शेक हँड कर, शेक हँड कर.
मग तू त्याला छोटू का बोलला?
छोटू का बोलला तू? छोटू का बोलला?
तो मोठा आहे बाळा तुझ्यापेक्षा. कितीला आहे बाळा तो?
नाही नाही, तो कितवीला आहे? तो सिनियर केजीला आहे.
ए, आमची चेअर ठेवून जाऊया आमच्या आजीची.
आजीला भेटायला खूप जण येत आहेत, खूप जण. सकाळपासून खूप पाहुणे येऊन गेले. मला जेवढे जमलंय तेवढे मी रेकॉर्ड केलंय, नाही जमलंय ते नाही.
काय बरोबर.
हा, आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. खूप पाहुणे आहेत, खूप. अर्ध्यांचं जेवण झालंय, आता आम्हाला जेवायचंय. हा, लोणचं नाही. सगळे जेवायला बसलेत आता. मामा, मामी, ताई, दादा सगळे, आजी.
कुठे आता?
दादा चाललेत वारीला. हे ताईचे मिस्टर आहेत, हे वारीला चाललेत.
कसला?
मम्मीने आज जेवायला शेवगी केली.
मी 1:30 वाजता पोहोचणार ना.
सगळे झोपलेत, मीच फक्त जागी आहे, कारण मला नाही वाटत आहे बरं. मी आत्ता तोंड वगैरे धुतलंय. आता तुम्हाला टाईम पण नाही दाखवू शकत. 12:30 वाजलेत. आजी आणि आत्या झोपलेत. मी हे ओव्याचं पाणी पिते, का तर माझ्या एक्स्ट्रीम पोटात दुखतंय म्हणून. खूप गरम होतं हे पाणी. आत्ता कुठे जरा नॉर्मल झालंय. पाहुण्यांची गडबड होती, तुम्ही व्हिडिओत पाहिले तरी मी जास्त नाही दाखवलं. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye, good night.